जय जय रघुवीर स्वामी समर्थ. नागपंचमीला निर्माण होणार राजयोग. या 3 राशींच्या व्यक्तींवर असणार नागदेवतेची कृपा, होणार गडगंज श्रीमंत. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देशभरात नागदेवतेची पूजा केली जाते. यंदाची नागपंचमी काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी सिद्ध होईल. या दिवशी अनेक शुभयोग निर्माण होत आहे असून शुक्र, बुध आणि मंगळ गुरुची युती निर्माण झाली आहे. सध्या सूर्य कर्क राशीत असून शनी कुंभ राशीत विराजमान आहे, जो शश राजयोग निर्माण करत आहे. शुक्र आणि बुध सिंह राशीत असून लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण करत आहेत. तसेच राहू मीन राशीत आणि केतुचंद्र कन्या राशीत विराजमान आहेत. नागपंचमीच्या दिवशी सिद्धियोग, रवियोग आणि साध्य योग देखील निर्माण होत आहेत. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चला तर मग बघूया कोणत्या आहेत त्या 3 राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यातील संकट दूर होणार आहेत. तर पहिली भाग्यवान राशी आहे मेष राशी. शुभ योग आणि ग्रहांची चाल मेष राशीच्या व्यक्तींसाठी खूप शुभ फळ देणारी ठरेल. या काळात तुम्हाला संपत्तीचे सुख मिळेल. आयुष्यात काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल. आयुष्यातील अडथळे सहज दूर कराल. प्रेमसंबंध मजबूत होतील. आकस्मिक धनलाभ होईल. वडिलोपार्जित संपत्तीतून फायदा मिळेल. कुटुंबातही सुखशांती राहील. या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. आज गुंतवणूक लाभदायक ठरेल. आर्थिक स्थिती सुधारेल. तुमच्या कामाचे लाभ तुम्हाला चांगले होतील. खेळाडूंना लाभदायक दिवस आहे. खाद्यपदार्थांचा व्यवसाय करणाऱ्यांना ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळेल. बौद्धिक क्षेत्रात मानसन्मानाचे योग येतील. आपल्या प्रयत्नांना यश लाभेल. कामानिमित्त केलेले प्रयत्न यशस्वी ठरतील. विद्यार्थ्यांची शिक्षणामध्ये अपेक्षेप्रमाणे प्रगती होईल. व्यापारात भागीदारीत अपेक्षित लाभ होईल. रखडलेल्या कामास गती मिळेल. कौटुंबिक पातळीवर वातावरण चांगले राहील. आनंदी आणि उत्साही वातावरण लाभेल. तुमच्या आनंदात वरिष्ठही सहभागी झाल्यामुळे तुमचा आनंद अधिकच दुणावेल.
जगावेगळ्या गोष्टी करण्याकडे कल राहील. मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहील. घरातील वरिष्ठ मंडळी विशेषतः आईची प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. खेळाडूंसाठी यशाचा शिखर गाठण्यास भाग्याची उत्तम साथ लागणार आहे. हातात घेतलेल्या कामात यश मिळेल. मोठ्या घराण्याचा स्नेह प्राप्त होईल. सामाजिक कार्यात आपला लौकिक सांभाळण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या बोलण्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तर या राशींसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 1 आणि 8 आणि भाग्यरंग आहे मित्रांनो तांबडा म्हणजेच केशरी. चला तर मग बघूया दुसरी भाग्यवान राशी, वृषभ राशी. नागपंचमीला शुभ योग वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी देखील खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात मित्रांची साथ मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवी संधी मिळेल. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात सुख शांतीचे वातावरण असेल. आयुष्यात अनेक बदल पाहायला मिळतील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. विद्यार्थ्यांसाठी हा उत्तम काळ आहे. वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होईल. आज धनलाभाचा योग आहे. भावंडांकडून आर्थिक सहकार्य लाभेल. कौटुंबिक पातळीवर पत्नी व संततीशी मधुर संबंध राहतील. लेखन क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मंडळींना उत्तम दिनमान आहे. वाचनाची आवड जोपासाल आणि ज्ञानाचा आनंद घ्याल. गोड बोलून कामे करून घ्याल. आर्थिक स्थिती सुधारेल. एखादी फायदेशीर गुंतवणूक कराल. कर्तृत्वाला साजेसे कार्य कराल. प्रतिष्ठित लोकांच्या संपर्कात आल्याने प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य घ्या. व्यापारात अतिउत्साहीपणाने निर्णय घेऊ नका. घरातील मागच्या पिढीच्या लोकांशी मात्र मतभेद होण्याची शक्यता आहे. नियोजन आणि शिस्तीची फारकत होतील. व्यावसायिकांना व्यवसायासाठी अडचणीतून मार्ग काढावा लागेल. क्षुल्लक कारणावरून मानसिक भीती आपणास वाटेल. प्रेमिकांना एकमेकांच्या वागण्यामुळे मानसिक त्रास होईल. आपले विचार कमी जुळतील. कोर्ट कचेरीचे प्रसंग सध्या टाळावेत. प्रकृतीकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. प्रवासात काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालविण्यास ग्रहमान विरोधी आहे. आपल्या संशयी स्वभावावर आळा घाला. काही मनस्ताप देण्यासारख्या घटना अनुभवास येतील. तर या राशींसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 4 आणि 6 आणि भाग्यरंग आहे मित्रांनो नारंगी.
चला तर मग बघूया तिसरी भाग्यवान राशी, सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी नागपंचमीचा शुभयोग खूप सकारात्मक परिणाम देणारा ठरेल. आयुष्यातील अडथळे दूर होतील. करिअरमध्ये यश मिळवाल. या काळात तुमचे प्रमोशन होण्याची दाट शक्यता आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. दूरचे प्रवास घडण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी खूप कौतुक होईल. समाजात मान सन्मान वाढेल. भौतिक सुखसुविधा प्राप्त कराल. धार्मिक कार्यात मन रमेल. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. आज आर्थिक मदत मिळेल. प्रसन्न वातावरण लाभेल. कामात यशस्वी व्हाल. यशाकडेच वाटचाल राहील. नवीन योजनेच्या दृष्टीने लाभदायक दिवस आहे. इस्टेटीतून, वारसा हक्कातून धनलाभ संभवतो. आधुनिक वस्तूंचा लाभ होईल. व्यापारात जुनी येणी वसूल होतील. नातेवाईक आप्तेष्टाकडून सहकार्य लाभेल. नावलौकिक वाढेल. अनपेक्षित लाभ होतील. तुमच्या वागण्या बोलण्यात तफावत दिसल्यामुळे घरचे लोक तुम्हाला जाब विचारतील. पटकन एखादा निर्णय घेण्याचा अविचारही हातून घडू शकतो. तज्ज्ञ व्यक्तींचे सल्ले मात्र उपयोगी पडतील. नोकरीत, व्यापारात कामाचा विस्तार वाढणार आहे. वेळेत काम पूर्ण करण्यावर भर द्या. प्रकृतीची विशेष काळजी लागेल. अपेक्षित यशासाठी कष्ट वाढवावे लागणार आहेत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करावी लागेल. जाहिरात, मीडिया क्षेत्राशी निगडीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी ग्रहांची अनुकूलता लाभेल. व्यापार करणाऱ्यांना कामाचा व्याप वाढणार आहे. नवीन आव्हानं स्वीकारावी लागतील. कलाकारासाठी फायदेशीर दिवस आहे. आर्थिक बाबतीत व्यवहार सावधानीपूर्वक करावे. तर या राशींसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 1 आणि 9 आणि भाग्यरंग आहे मित्रांनो लाल. तर या होत्या मित्रांनो आजच्या 3 भाग्यवान राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.